नमस्कार, डिजिटल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज बिग बॉस सीझन 5ची ट्रॉफी सूरज चव्हाण यांनी जिंकलेली आहे आणि आपण मोढवे गावामध्ये आहोत. त्यांचे काही मित्र आहेत आपल्यासोबत, तर आपण त्यांना विचारूया की सूरजने ट्रॉफी जिंकलेली आहे, तर सगळीकडे जल्लोष सुरू आहे, तुम्हाला काय वाटतंय, काय कसं खेळला सूरज?
अतिशय चांगलं वाटतंय, कारण की आम्ही पहिल्या एपिसोड पासून 70 एपिसोड सगळे बघितलेत आणि सूरज अतिशय चांगला खेळलेला आहे. एवढं छान वाटतंय. आता हा जल्लोष चाललेला आहे, सगळ्या मोढवे गावात जल्लोष चाललेला आहे. डीजे वगैरे लावलेले आहेत, गुलाल लावलेला आहे. संपूर्ण मोढवे गाव हे जल्लोष करत आहे.
काय सांगाल,
सूरज चव्हाण हा अतिशय उत्कृष्ट पद्धतीने खेळ खेळला. त्याने शेवटपर्यंत जिद्दीने लढाई लढली आणि त्यांनी झापूक झपूक पद्धतीनेच शेवटी गावामध्ये ट्रॉफी आणलीच. आणि आमच्या सर्वांचीच इच्छा होती की त्यांनी बिग बॉसची ट्रॉफी आणावी.
तुम्हाला काय वाटतंय, सूरज ट्रॉफी जिंकेल असं वाटलं होतं का?
तर सूरज चव्हाण हा अतिशय चांगला खेळलेला आहे आणि पहिल्या दिवशीपासूनच आम्हाला असं वाटत होतं की सूरज चव्हाण यांनी ट्रॉफी जिंकावी. त्यासाठी आम्ही प्रत्येक दिवशी हा भाग बघत आलो आणि 70 दिवस आम्ही हा भाग बघितला. फक्त सूरज चव्हाणसाठी हा भाग बघितला आम्ही आणि अतिशय उत्कृष्ट तो खेळला आहे.
काय वाटतंय तुम्हाला, सध्या सूरजचे आता नवीन नवीन गाणी येत आहेत, नवीन पिक्चर त्याला मिळणार आहेत, काय वाटतंय तुम्हाला, काय होईल?
खूप छान वाटतंय, कारण की हा मुलगा झिरो टू हिरो झालेला आहे. त्याच्यामुळं त्याची अशीच प्रगती होत जावं अशी माझी ही मरीमाताच्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्याचं आयुष्य सुखाचं आणि समृद्धीचं जावं अशी मी त्याला शुभेच्छा देतो.
सूरज याला तुम्ही पहिल्यापासून सपोर्ट करत आलाय, काय वाटतंय तुम्हाला त्याबद्दल?
प्रथमतः मी बिग बॉसला आभार मानतो, कारण गरीब घराण्यातल्या पोराला त्यांनी संधी दिली आणि त्या मुलाने सूरजने त्याचे त्या दिलेल्या संधीचे त्यांनी सोनं केलं आहे, तर त्याचे हार्दिक अभिनंदन करतो मी.
असं आपल्या गरीब कुटुंबातील सूरज चव्हाण हा बिग बॉसची ट्रॉफी जिंकून आलेला आहे. तर सर्वप्रथम त्याला ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला त्यांचे पण खूप खूप मनापासून धन्यवाद आणि रितेश सर यांचं पण खूप खूप मनापासून धन्यवाद आणि बिग बॉसची जेवढी टीम आहे त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. आम्ही 70 दिवस एपिसोड फक्त त्यासाठीच बघत होतो. पहिल्या दिवशी आम्हाला कळलं की तो तिथं गेला आहे. पहिल्या दिवसापासून 70 दिवसापर्यंत 9 वाजल्यापासून ते 10:30 वाजेपर्यंत फक्त आम्ही त्यासाठीच बघत होतो.
तुम्हाला वाटलं होतं का बाबा सूरजच जिंकेल?
हा, सूरज जिंकेल. पहिले पहिले हळूहळू बघितलं, त्या 4-5 एपिसोड झाले ना, त्याच्यानंतर आम्ही फिक्स सूरजला सपोर्ट केला. फिक्स म्हणजे फिक्सच. आणि अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्राची साथ होती त्याला, संपूर्ण जितके पण जेवढे पण फॅन फॉलोअर्स आहेत ना, ते सगळ्यांची साथ होती त्याला.
सूरजने हे बिग बॉसची ट्रॉफी जिंकलेली आहे. आज सगळीकडं जल्लोष चालू आहे, तर काय वाटतंय तुम्हाला, काय कशा पद्धतीने जिंकलं त्यांनी?
खूप छान वाटतंय. आणि सूरज तसा स्ट्रॉंगच प्लेअर होता, पण कोणाला समजत नव्हतं की म्हणजे तसं बघण्याचा दृष्टिकोन तसा नव्हता की सूरज स्ट्रॉंग आहे, पण सूरज तसा पहिल्यापासून स्ट्रॉंग होता आणि जनतेने पण दाखवून दिलं की तो कशा प्रकारे स्ट्रॉंग आहे आणि जनतेने त्याला वोट करून भरघोस मताने जिंकवलं आहे. तर मेजर जनता ही त्याच्या पाठीमागं होती. सगळ्या जनतेला माहिती होतं की तो कशा प्रकारे स्ट्रॉंग आहे आणि त्याला कशा प्रकारे खेळायचं ते पण त्याला माहिती होतं. म्हणजे त्याच्या अंगात जे गुण होते ते नैसर्गिकच होते, त्यामुळे त्याला एक वेगळ्या प्रकारे एक प्लॅन करायची काही गरज नव्हती, त्यामुळे तो जिंकला.
त्याने जे दाखवलं ते रिअलच दाखवलं का?
हा, तो रिअलच होता. तो जसा रिअल होता तसा त्याने दाखवला आणि पुढे पण तो तसाच रिअल राहील.
आता एवढं त्याला बक्षीस मिळालंय, नाव झालं, तर तो इथून पुढं असाच राहणार का काय त्याच्यात बदल होईल?
नाही नाही, त्याच्यात काहीच बदल होणार नाही, तो असाच राहणार. तो कितीही पुढे गेला आणि कितीही जरी उंचावर गेला तरी त्याचे पाय जमिनीवरच राहतील.
धन्यवाद. तर हे होते सूरज चव्हाण यांचे मित्र. सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.